तिथे भजन करायला आनंद वेगळा मिळतो. मागच्यापेक्षा गर्दी कमी आहे आज. बुवा बऱ्याच बुवांना भजन आहे सिंगल बाऱ्या. ए चंडू मुंडू, ए चंडू, बऱ्याच बुवांना भजन आहे, त्याच्यामुळे आता लोक येत आहेत, भजन मंडळ येत आहेत. आणि Dombivli म्हटल्यानंतर भजनाची पंढरी, अनेक नामवंत भजनी बुवा, प्रकाश शिले बुवा, अनेक नामवंत भजनी बुवा या ठिकाणी राहतात आणि आपली परंपरा जपतात. त्या सर्वांच्या चरणाशी मी नतमस्तक होतो. व्यंकटेश नरबुवाने अतिशय सुरुवात छान केलेली आहे, वादच नाही. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. अगदी कमी वयामध्ये, गुंडूपेक्षाही कमी वयामध्ये आज इतकी उत्कृष्ट पेटी वाजवतात. पण पंचवीस वर्षाला मधलो भजनाचा अजून त्याका पेटी जमली नाही. त्याच्या मनात कालचो पोरगो बरो ना, मग तेका मी सलाम करते, त्याचा कलेक सलाम करते बुवा. त्याच्या पुन्हा एकदा व्यंकटेश नर बुवांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर, अगदी कमी वयामध्ये हा पल्ला तुम्ही गाठलात, त्याबद्दल तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. त्याचप्रमाणे मध्ये जे बुवा आहेत ते हरिभक्त पारायण भगव गुंडू महाराज सावंत यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मांडी घालून बसलेले आहेत. त्याचप्रमाणे साऊंड सिस्टीम आणि महिला वर्गांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजे, जोरदार. जरा ठोक, जरा ठोक. या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. आकारी ब्राह्मण देव प्रासादिक भजन मंडळ, मुक्काम पोस्ट जांभवडे, भुतवडा, नाईकवाडी, आमने सामने डबलबारीचा जंगी सामना. समीर कदम आहेत आणि त्यांच्या जोडीला आहेत अभिषेक शिरसाट. यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. Samata foundation, Sanjeevani hospital Andheri east, चोवीस तास हॉस्पिटल हे चालू आहे, फ्री ऑफ चार्ज हे हॉस्पिटल चालू आहे. जर कोणी या हॉस्पिटलचा लाभ घेणारा घ्यायचा असेल तर बिंदास तुम्ही घ्या, कारण हे फ्री ऑफ चार्ज आहे. सन्माननीय विजय म्हापणकर यांच्याकडून हे दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. भजन पाहण्यासाठी, बघण्यासाठी भरत कोकरे, अजंठा फार्म हाऊस या ठिकाणी अजंठा फार्मा यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ते स्वतः या ठिकाणी आलेला, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. त्याचप्रमाणे सन्माननीय विठ्ठला देवी विठलाई देवी विठलाई देवी भजन मंडळ अडूर गुहागर, सुरेंद्र जनार्दन धावडे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. काटा ऋते कुणाला हे नाट्यसंगीत म्हणावं, शंभर टक्के म्हणणार. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, जोरदार.
भजन अक्षर तीन आहे. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. भक्तिरसातून जनमानसासमोर केलेलं नमन त्याला म्हणतात भजन. बारशात भजन, पूजे लग्नाचे पूजन भजन, आणि शेवटी जाताना सुद्धा भजन जयराम श्रीराम. कारण भजनामध्ये जे रामकृष्ण हरी हा मंत्र आपण घेतो, रामासारखा आचार, कृष्णासारखा विचार आणि हरीचा उच्चार ज्याच्या मुखामध्ये त्याला कसलीही भीती नाही. म्हणून खरोखरच बावीस तारीखला पाचशे वर्षाची तपश्चर्या संपली आणि प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये विराजमान झाले आणि जिकडे तिकडे जणू दिवाळी साजरी झाली. आणि ते वातावरणामध्ये जे गाणं गाजलं जबरदस्त बघा. घर घर में है एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा, भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम. जय राम श्री राम जय जय राम श्री राम, जय राम श्री राम. घर घर में एक ही नाम, जय श्री राम. घर घर में है एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा. सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की. ए, एकच फाईट, वातावरण काय असं पाहिजे. ठीक आहे, ज्याच्यासाठी आपल्याला एवढ्या लांबून आम्हाला बोलवलं आहे ते पहिलं भजन आणि नंतर थोडंसं मनोरंजन, आहे की नाही? नरबुवा सुंदर सुरुवात. सुरुवातीत तो काय ऑर्केस्ट्रा लावला, बरा वाटला आहे का नाही? छान. दुसरी गोष्ट सांगतो, गुंडू सावंत बोलले तेवढंच मी बोलणार.
गुंडू चव्हाण म्हणतात विनोद चव्हाण बुवांका कोणावर चालतात? ए जरा आहे तिकडे, ए इकडे आहे जरा. चव्हाण बुवांका कोणावर चालता? हे लहान बुवांवर बारी करत नाही हे गुंडू बुवा. पण एक काळी चंडू गुंडू तू पण लहानच होतास. जेव्हा माझी पहिली डबल वारी झाली तेव्हा मी एकोणीस वर्षाचा होतो. संजय परबुवा नामांकित त्यावेळी गाजलेले नागपूर गावचे, त्यांनी माझ्यावर बारी केली. तेव्हा त्यांनी मला जोडीला घेतल्यामुळे आज माझं नाव झालं ना. ते बिचारे हयात नाही एका टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. मग नवीन मुलांनी नवीन मुलांनी त्यांना व्यासपीठ कोण देणार, त्यांना जोडून कोण घेणार? तुझ्यासारखे सगळेच म्हणायला लागले, मग त्यांच्यावर बारी करणार कोण? असं नाही पाहिजे उभा. उद्याच्या भविष्यातली पिढी हे वाघ वाघ अजून हळू हरिओम तत्सत. तर नवीन पिढी बरोबर बाऱ्या कोण करणार बुवा? म्हणून नवीन आणि जुना ह्याच्यातला भेदभाव विसरा. जो येईल जोडीला त्याच्यावर बारी करा. पण गुंडू सांगता ह्याचा कोणावर चालता नाही, माका पुरुषच चालता. माझ्याबरोबर जोडीत असणारा पुरुष बुवा असेल, पुरुष, त्याच्यावर मी डबलबारी करतोय. कोणी पाच नाही दहा लाख दिल्या तरी महिलाबरोबर डबलबारी करणार विनोद चव्हाण आणि करणार नाही आयुष्यात, कधी करणार नाही. व्यंकटेश तू केलीस नाही करणार. अरे मर्द रे, मर्दाने मर्दासमोर लढावं, मर्दाबरोबर लढावं. बायकांबरोबर बारी करून चार पैशासाठी लोक तो मजलू लोक. हा तुका कोणावर चालता? आता तुका बाई चालता? तुझ्या घरी इथेच करा, इथेच बघा. आता भोग कसा माझ्याकडे काढलं. कैलासवासी कुमारी रुपाली अशोक मोरे, भोईबावडा, तालुका वैभववाडी हिच्या स्मरणार्थ दोनशे एक रुपये आलेले आहेत. कैलासवासी रुपाली अशोक मोरे यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो. कुमारी कायरा पालांडे आणि कुमारी नायरा पालांडे मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. अभंग आहे अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर, म्हणून त्यांनी दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. बाबू साळसकर यांच्याकडून विनोद चव्हाण बुवा यांची पवाडा शिवाजी महाराजांवरती घ्यावा म्हणून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे सन्माननीय डोंबिवली सी एस टी, चला जावा जेवा जेवा पेटी आणू का? एका कशा पाहिजे पेटी? तो बोला कधी आलो पेटी बिटी काय गरज नाही. अरे माका कसा बोलवता, कोणावर चालता म्हणजे तुझ्या जोडी आलो ना मी. मागा मी काय काय घरे पडले रे घरे काय वाटतं Dombivli C S T आठ चौदा फास्ट गाडी आहे. व्हिडिओ कोच ग्रुप विनोद चव्हाण बुवा यांच्यासाठी हे शंभर रुपयाचं बक्षीस आलेला. जोरदार टाळ्या वाजवा डोंबिवली ग्रुपसाठी. अशोक पवार यांच्याकडून बुवा श्री विनोद चव्हाण उत्कृष्ट गायन केल्याबद्दल अजून व्हायचं आहे बाकी, शंभर रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पदम पद धनी सागर चाटी जरा माऊली कमी करू नको, पप्पाची चाटी आहे. सागमा प गमरी धनी धरी री धरी नि धनी पद म प नि द प द म प ग म प ग म रे धनी ध धनी सा ग म धनी सा. जायचं ठाई हे दोघेजण घर ग म प ग म री धनी धरी री धरी नि ध धनी प द म प नि द प द म प ग म प ग म रे धनी सा धनी सा ग म धनी सा. हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, चांदण्याते पोष माझा, चांदण्याते पोष माझा, प्रियकराला पोचवा. हे सुरानो चंद्रभा, वाटे का कीर्तनात हरवलेल्या मानसात. हे गोंडू काय चल घरात चल. वाटे का कीर्तनाची हरवलेल्या मानसाची, बरसुनी आकाश तारे अमृताने नाहवा. हे सुरानो चंद्रभा, वाटेचा गीत माझी हरवलेल्या माणसाची, हरवलेल्या माणसाची बरसुनी आकाश सारे अमृताने नाहवा हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो, हे सुरानो चंद्रभा. यूट्यूब चॅनलवाले तुम्ही बिंदास आमची बारी दाखवा. ह्यो नाही तर केस घालतो ह्याची दाखवू नको, कारण ह्याच्या काय यांनी बंद केलं आणि युट्यूब मी सांगते, यांनी युट्यूब बंद करायचं कारणच मुळात ह्यांच्याकडचा भांडवल संपलेला, नवीन काय नसल्यामुळे आता पर्याय काय, थोडे दिवस बंद ठेवायचा तर परत का चालू झाला दुकान. ये ये घाल केस माझ्या केस घालता. कैलासवासी विकास तेली शिवडाव यांच्या स्मरणार्थ संतोष तेली गुरुवर्य विनोदजी चव्हाण सर यांच्यासाठी हे शंभर रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. मोहन शिंदे नरडवे भेरदेवाडी यांकडून बुवा विनोद चव्हाण यांच्यासाठी हे शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. त्याचप्रमाणे आमचे भरणी गावची शान माझे मामा सुधाकर परब यांचे चिरंजीव तारक परब यांकडून हे शंभर रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. माऊली जरा चापी कमी करू नको, वाढवा, मॉनिटरला घ्यायचा. किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, आजही उज्जैनी चिरंतर राहील या सरोवर नगर विकास मंडळाचा दरारा, या सरोवर विकास मंडळाचा दरारा, या सरोवर विकास मंडळाचा दरारा. समाजसेवक सन्माननीय विकासजी म्हात्रे दादा, जनमानसामधला देव, देव माणूस जर कोणी पाहिला असेल तर ते आमचे विकासजी म्हात्रे दादांना देव माणूस म्हटलं पाहिजे. कोरोनाच्या संकटात सुद्धा अन्नधान्याचं वाटप त्यांनी केलं. भरलेल्या पुरामध्ये जेव्हा पाण्याचा लोट आला, कमरे एवढ्या पाण्यात, छाती एवढ्या पाण्यात ही व्यक्ती उतरते आणि जनसेवा करते. ह्यालाच म्हणतात देव माणूस. याच्या जोरदार टाळ्या वाजवा विकास भाऊंसाठी. त्याचप्रमाणे प्रत्येक प्रत्येक सक्सेस पुरुषाच्या मागे प्रत्येक सक्सेस पुरुषाच्या मागे त्या स्त्रीचा हात असतो. म्हणजे त्यांची सौभाग्यवती नगरसेविका सन्माननीय कविता विकास म्हात्रे हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. जोरदार. माऊली, तुम्हाला उदंड आयुष्य मिळो आणि प्रत्येक वेळी डबल बारीला तुम्ही येता आणि डबल बारी तिन्ही बुवांचं ऐकता आणि आमची वाहवा करता. तुमच्याकडनं काय अपेक्षा नाही हो, तुमचे आशीर्वाद आणि तुमचं प्रेम त्या भगवंताने असंच ठेवावं. अपेक्षा काय नाही. तुमच्या मनात दिलं तर आता तुम्ही दोन दोन हजार रुपये तिन्ही बुवांना देऊ शकता, पण हे मी आम्ही मागणार नाही. कारण हे गुंडू मागान खाव हरकत नाही, मागून घ्यायला हरकत नाही, पण माणसाने चोरी करू नये. ताई बरोबर ना? मी मागितले बरोबर ना? देणार तुम्ही बरोबर ना? हे मी काय परमेश्वराच्या कृपेने ताई तुम्हाला काही कमी नाही. ह्याच्यापेक्षाही मोठी पदं तुम्ही भूषवणार आहात. ह्याच्यापेक्षाही मोठी नगरसेवकापेक्षाही आज ना उद्या भविष्यातल्या आमदार म्हणून या विभागात तुम्ही नक्की होणार, शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. विजय मांजरेकर, बाबू मांजरेकर आमचे बुवा या ठिकाणी आलेले आहेत आणि दिलीप धुरी दिलीप धुरी बुवा हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सहर्ष स्वागत करूया आपण मांजरेकर बुवा. त्याचप्रमाणे नितीन गावडे हे नितीन गावकर नितीन गावकर हे सुद्धा एक कलाकार मोठे आहेत, ते आलेले आहेत. जोरदार आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया त्यांचं. हे आमचे चव्हाण हे सुद्धा एक कलाकार आहेत. जिथे विषय गंभीर तिथे चव्हाण गंभीर. धन्यवाद. ओंकार हे.